yeola येथील aasra lawns इथं राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास मंत्री chhagan bhujbal यांनी उपस्थिती लावली. यावेळेस आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. संभाजीनगरमधल्या फुलंब्री तालुक्यामध्ये लहाण्याच्या वाडी परिसरामध्ये विद्यार्थ्यांना अजूनही मूलभूत सुविधांचा अभाव जाणवतोय. शाळेमध्ये जाण्यासाठी नदी ओलांडावी लागते, मात्र अद्याप पूल न झाल्याने या मुलांना थर्माकॉल पाट्यांच्या सहाय्याने शाळा गाठावी लागते. त्यामुळे जीव धोक्यात घालून विद्यार्थी रहदारी करतायत. इगतपुरी तालुक्यातील घोटी बुद्रुक इथं पती पत्नीने रेल्वेखाली आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येचं कारण अस्पष्ट असून पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मुंबई नाशिक महामार्गावर पिकअप गाडी पलटी होऊन अपघात झाला असून यामध्ये 10 प्रवासी गंभीर जखमी आहेत. पिकअपचं स्टिअरिंग अचानक लॉक झाल्याने हा अपघात झाला. जखमी प्रवाशांवर खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दादरमधील कबूतरखान्यामध्ये कबुतरांना अन्नपाणी देण्याची बंदी हायकोर्टानं कायम ठेवलेली आहे. नागरिकांचं आरोग्याचं रक्षण करणं हे पालिकेचं कर्तव्य आहे. कबूतरखान्यांसाठी पर्यायी जागेचा विचार होऊ शकतो, यासाठी समिती स्थापन करण्याचे आदेश देण्यात आले. तज्ज्ञ समितीद्वारे सखोल अभ्यास करावा असं कोर्टानं म्हटलंय. दादरच्या कबूतरखाना इथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. कबूतरखाना बंद करण्याचा निर्णय उच्च न्यायालयाने दिल्यानंतर जैन समाज आक्रमक झाला. त्याच पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून पोलिसांचा बंदोबस्त आता वाढवण्यात आलेला आहे. गुजरातच्या वनतारामध्ये हत्तींची विशेष काळजी घेतली जाते. हत्तींच्या रुग्णालयामध्ये 6 वेगवेगळ्या प्रकारची आरोग्य उपकरणं आहेत. या ठिकाणी महादेवी हत्तीणीवर आधुनिक आणि पारंपरिक आयुर्वेदिक उपचार सुद्धा केले जात आहेत. महादेवी हत्तीणी संदर्भात आयोजित केलेल्या बैठकीतला व्हिडिओ समोर आलेला आहे. राजू शेट्टी यांनी महादेवी हत्तीणी संदर्भात आक्रमक भूमिका घेतल्याने वनताराचे सीईओ विहान कर्णी यांनी शेट्टींची समजूत काढलेली. विहान कर्णी यांनी शेट्टी यांना हस्तांदोलन करत त्यांच्या हाताचं चुंबन घेतलंय. महादेवी हत्तीणीला परत आणणारच असा निर्धार मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. लोकभावनेचा आदर करत सर्व मराठा समाज महादेवीच्या मागे उभा राहणार असल्याचं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलेलं आहे.
महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळेस महादेवी हत्तीणीचे फोटो, वेगवेगळे फलक हातात घेऊन नागरिक सहभागी झालेले.
तालुक्यातील नांदणी गावच्या काही दिसणार नाही. चला लोक, कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी गावच्या.
सांगलीतील तासगावच्या गौरी हत्तीणीसाठी वनताराकडनं 3 कोटींची ऑफर आली होती असा दावा यावेळेस तासगाव पंचायत संस्थानाच्या विश्वस्तांनी केलेला आहे. एका कथित पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडनं गौरीला अनफिट असल्याचं सर्टिफिकेट देत 2 ते 3 कोटी रुपये मिळतील अशी ऑफर दिल्याचा दावा करण्यात आलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.